नमस्कार, मी श्वेता पाटील, ShwetazKitchen तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत करते. आज तुमच्यासाठी झणझणीत चिकनची रेसिपी घेऊन आली आहे. चिकनचा रस्सा आणि तोही अगदीच 10 मिनिटात प्रेशर कुकरमध्ये कसा बनवायचा याची रेसिपी घेऊन आलेली आहे. अतिशय मस्त चमचमीत असं चिकन होतं आणि हे चिकन अगदीच मोजक्या सामानात तयार होतं, खूपच मस्त लागतं. चला मग पाहूया साहित्य आणि कृती. इथे आपण 300 ग्रॅम स्वच्छ धुवून चिकन घेतलेलं आहे. 2 चमचे होईल एवढी आलं लसूणची पेस्ट, 2 मोठे टोमॅटो कट करून घेतलेत, सुकं खोबरं आहे स्लाइस करून अर्धी वाटी घेतलेलं आहे, 7 ते 8 पाकळ्या लसूण, 2 आल्याचे तुकडे, कोथिंबीर, 2 दालचिनीचे तुकडे, 2 लवंगा, 1 स्टार फूल आणि 3-4 होतील एवढ्या मिऱ्या, तसेच 2 चमचे होईल एवढे धणे, लाल तिखट, हळद, धणा पावडर, गरम मसाला आणि चवीपुरता थोडंसं मीठ. अजूनही ShwetazKitchen मराठीला सबस्क्राईब केलं नसाल तर पटकन लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, जेणेकरून माझ्या छान छान रेसिपीज तुम्हाला पाहायला भेटतील. सर्वात आधी आपण वाटण करून घेणार आहोत. त्याच्यासाठी मी कढई गरम करून घेतलेली आहे. त्याच्यामध्ये सुक्या खोबऱ्याचे जे काप करून घेतलेले आहेत ते आपण घालून भाजून घेणार आहोत. सुक्या खोबऱ्याचे अतिशय पातळ असे स्लाइस करून घेतलेले आहेत. तुम्ही पाहू शकता एकदम पातळ आहेत, त्यामुळे पटकन भाजले जातात. मंद आचेवरती 3 ते 4 मिनिटं आपण हे भाजून घेणार आहोत. बटाटे कापायचा जो सोलर असतो त्याच्याने मी हे स्लाइस केलेले आहेत. तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने मी स्लाइस काढून घेतलेले आहेत, त्यामुळे ते अतिशय पातळ अशा स्लाइस तयार होतात, भाजायलाही पटकन भाजल्या जातात. इथे 2 ते 3 मिनिटं खरपूस असं खोबरं भाजून घेतलेलं आहे. आता मी एका डिशमध्ये ते काढून घेते आहे. खोबरं भाजून झालं की अशाच पद्धतीने आपण धणेही भाजून घेणार आहोत. धणे अगदी पटकन भाजून होतात. 2 चमचे धणे आपण कढईत घेऊन खरपूस असे भाजून घेणार आहोत मंद आचेवरती. चिकनमध्ये धणे भाजून घेतले की खूपच छान असा फ्रेग्रन्स येतो चिकनला, म्हणून आपण इथे धणे भाजून घेतलेले आहेत. धणेही छान भाजून झालेले आहेत. आता मी तेही बाजूला काढून घेते आहे. अशा पद्धतीने आपले धणे आणि खोबरं छान भाजून झालेलं आहे. आता मी ते मिक्सरच्या भांड्यात काढून घेते आहे. अर्धी वाटी होईल एवढं खोबरं होतं, खोबऱ्याचे स्लाइस आणि 2 चमचे धणे, त्यामध्ये 7-8 लसणाच्या पाकळ्या, 2 इंच होईल एवढं आलं, कोथिंबीर अर्धी वाटी होईल एवढी कोथिंबीर स्वच्छ धुवून घेतलेली आहे. त्यानंतर 2 टोमॅटो, आता आपण ह्याची मिक्सरमध्ये एक पेस्ट करून घेणार आहोत. या वाटणासाठी मी पाण्याचा वापर केलेला नाही आहे, कारण की आपण टोमॅटो घातलेले आहेत. टोमॅटो घातल्यामुळे एकदम परफेक्ट अशी पेस्ट होते. पाहू शकता एकदम मस्त असं वाटण तयार झालेलं आहे. धणे भाजून घेतल्यामुळे खूपच छान असा फ्रेग्रन्स येतोय. आता आपण चिकनच्या फोडणीची तयारी करूयात. आजचं चिकन आपण प्रेशर कुकरमध्ये बनवतोय, त्यासाठी मी 2 चमचे तेल गरम करून घेतलेलं आहे. त्यामध्ये 2 दालचिनीचे तुकडे, 1 स्टार फूल, 5-6 मिरी तसेच 2 लवंगा. खडा मसाला छान परतून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण त्याच्यामध्ये आलं लसूणची पेस्ट घालून घेणार आहोत. यामध्ये 2 चमचे होईल एवढी आलं लसूणची पेस्ट घातलेली आहे. आलं लसूणची एकदम फाईन पेस्ट नाही आहे, मी खलबत्त्यामध्ये कुटून घेतलेली आहे. आता ही घातल्यानंतर आपण छान त्याला मिक्स करून घेणार आहोत. आलं लसूण थोडंसं सोनेरी झालं की यामध्ये आपण सर्व मसाले घालून घेणार आहोत. यामध्ये अर्धा चमचा होईल एवढी हळद, अर्धा चमचा धना पावडर, तसेच लाल तिखट 2 चमचे. इथे मिक्स मसाल्याचा उपयोग केलेला आहे. झणझणीत चिकन आहे त्यामुळे तुम्ही तुमच्या आवडीनुसार तिखट कमी जास्तही करू शकता. अर्धा चमचा होईल एवढा गरम मसाला फोडणीतच घालून घेतलेला आहे. सर्व मसाले घातल्यावरती छान परतून घ्यायचं, जेणेकरून तुमच्या चिकनला छान रंग येतो, छान अशी तरी येते. आता यामध्ये आपण जे 300 ग्रॅम चिकन घेतलं होतं ते चिकन घालून घेणार आहोत. चिकन छान स्वच्छ धुवून घेतलेलं होतं. चिकन घातल्यावरती परतून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता चिकन इथे मी मॅरिनेशन केलेलं नव्हतं, डिरेक्टली यूज केलेलं आहे, कारण की आपली खूप जेव्हा घाई असते अशा वेळेस आपल्याला चिकन मॅरिनेट करायला मिळत नाही. खूपच घाई असते, चिकन शिजायलाही थोडासा वेळ घेतो. पण जर तुम्ही प्रेशर कुकरमध्ये हे चिकन बनवलात तर अगदी झटपट बनतं. आता यामध्ये आपण जे वाटण बनवून घेतलं होतं ते वाटण मी घालून घेते आहे. 2 ते 3 चमचे आपण वाटण ॲड केलेलं आहे. वाटण घातल्यानंतर पुन्हा एकदा मिक्स करून घेतलेलं आहे. मिक्स करून झालं की यामध्ये आपण पाणी घालणार आहोत. चिकनचा रस्सा आहे त्यामुळे मी पाणी ॲड करते आहे. तुम्हाला आता जितका रस्सा हवा आहे तितका तुम्ही पाणी ॲड करा. पण जेव्हा तुम्ही कुकरमध्ये चिकनचा रस्सा बनवता तेव्हा कुकरच्या जेव्हा शिट्ट्या झाल्यानंतर आपण जेव्हा चिकन पाहतो तेव्हा थोडासा रस्सा वाढलेला असतो. त्यामुळे जर तुम्हाला 2 वाटी रस्सा हवा असेल तर तुम्ही 1.5 वाटीच पाणी घाला, 2 वाटी रस्सा तयार होतो. चवीपुरता मीठ घालून घेतलेला आहे. आता यामध्ये मी बटाटा ॲड करते आहे, ऑप्शनल आहे. आमच्या घरात सर्वांना बटाटा फार आवडतो चिकनच्या रश्श्यामध्ये, म्हणून मी बटाटा ॲड करते आहे. इन्ग्रेडियंट्समध्ये मी दाखवला नव्हता, तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही ॲड नाही केलात तरीही चालेल. आता आपण कुकरचं झाकण लावून घेणार आहोत आणि फक्त 2 शिट्या घेणार आहोत. 2 शिट्यामध्ये चिकन खूपच छान असं शिजतं. मध्यम आचेवरती 2 शिट्या होईपर्यंत वाट पाहू.
आणि इथे आपल्या 2 शिट्ट्या झालेल्या आहेत. कुकरही छान असा थंड झालेला आहे. पाहू शकता अतिशय चमचमीत झणझणीत असं चिकन तयार झालेलं आहे. तरीही खूप भन्नाट आलेली आहे, रस्साही मस्त झालेला आहे. आता यामध्ये मी कोथिंबीर बारीक चिरलेली घालून घेतलेली आहे आणि आपलं परफेक्ट असं भातावर खाण्यासाठी चिकनचा रस्सा तयार झालेला आहे. झटपट होणारी रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. अजूनही श्वेताज किचनला सबस्क्राईब केला नसाल तर पटकन सबस्क्राईब करा आणि रेसिपीला लाईक करायला विसरू नका. पुन्हा एकदा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद. अजूनही श्वेताज किचन मराठीला सबस्क्राईब केला नसाल तर पटकन श्वेताज किचनच्या लोगोवरती क्लिक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून माझ्या तुम्हाला छान छान झटपट होणाऱ्या रेसिपीज पाहायला भेटतील.